राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे आज दहेगाव खटकळी पाट येथे राहाता गावचे सुपुत्र शहीद सुभेदार विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर यांच्या दशक्रिया विधीप्रसंगी त्यांच्या नातेवाईकांच्या हस्ते 12 फुटी वटवृक्षारोपण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भारतीय सैन्यात सुभेदारपदी कार्यरत असलेले विठ्ठल जेजूरकर यांचे 2 सप्टेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. राहाता अमरधाम येथे सैनिकी व सरकारी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला. आज दशक्रिया विधी प्रसंगी साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक दशरथ तुपे व अरुण मोकळ यांनी मनोगत व्यक्त करताना शहीद जेजूरकर यांनी देशसेवेसाठी केलेल्या कार्याचा गौरव करत साईयोग फाउंडेशनच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी भाऊसाहेब जेजूरकर, रामचंद्र जेजूरकर, वसंत जेजूरकर, सुरेश जेजूरकर, प्रवीण जेजूरकर, संदीप जेजूरकर, निरंजन जेजूरकर, पार्वतीबाई जेजूरकर, सत्यभामा जेजूरकर, रुक्मिणी जेजूरकर, रुपाली जेजूरकर, आयुष जेजूरकर, आकांक्षा जेजूरकर आदी शहीद विठ्ठल जेजूरकर यांचे नातेवाईक तसेच साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे व सर्व सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. R Shirdi news संपादक ज्ञानेश्वर जोरे, राहाता.
अनेक माणसं जन्माला येतात आणि मृत्यू पावतात, पण जन्मा मृत्यूच्या फेऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने जो शहीद होतो, देशसेवेसाठी आपलं प्राणाचं बलिदान देतो, तोच खऱ्या अर्थाने जीवन जगलं असं म्हणावं लागेल. शहीद विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर हे आपल्यातून निघून गेलेले आहेत, परंतु त्यांची जी प्रतिमा आहे आणि त्यांचं कार्य आहे ते नेहमीच आपल्या राहाता नगरवासियांच्या लक्षात राहील आणि त्यांचं स्मरण होत राहील. आज या शहीद विठ्ठल भाऊसाहेब जेजूरकर यांच्या स्मरणार्थ आज साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून वृक्षारोपण झालेलं आहे. जसे भाऊसाहेब शहीदांनी आपल्याला संरक्षणरूपी
ठिकाणी वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलं आहे. हे वृक्ष म्हणजे शहीद सुभेदार विठ्ठल जेजूरकर यांचं या ठिकाणी आपल्याला सर्वांची एक आठवणीसाठी लावण्यासाठी आलेलं आहे व ही आठवण आपल्याला सर्वांना आयुष्यभर राहील व त्यांनी केलेलं कार्य हे आपल्या सर्वांच्या स्मरणात राहावं. या ठिकाणी त्यानिमित्त या ठिकाणी हे वृक्षारोपण केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी गुड मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, दहेगाव ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य व